नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाथरे या गावामध्ये आलेलो आहे वॉटर कंडिशनरची मुलाखत घेण्यासाठी. नमस्कार काका.
नमस्कार.
आपला परिचय सांगा.
पत्रे सोनापूर सातव.
अच्छा, तुम्ही वॉटर कंडिशनर बसून किती दिवस झाले?
6 महिने झाले असतील का बा? 6 महिने.
6 महिने. 6 महिन्यात कोणकोणती पिकं घेतले?
नाही, आम्ही आताच फक्त कांदे, गहू, मका, भात, ऊस. कारण सोयाबीन आपण काही पाणीच भरलं नाही.
अच्छा, आता तुमचं पिकं कसं काय?
तिकडे जोरात आहे.
आणि वॉटर कंडिशनर बसवण्याच्या आधी ना आता कसं काय वाटतंय?
नाही नाही, मग चांगला फरक पडला.
किती फरक पडला असेल साधारण?
जवळजवळ 50%.
50%. आता तुम्ही हे कांदे बघतात, असे कांदे कधी पाहिले तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये किंवा तुमच्या कारकिर्दीमध्ये?
नाही नाही. लेट झाली, लेट झाली तुम्हाला माहिती आहे का, थोडं लवकर असते ना अजून तुम्हाला कांदे कशी मिळाले बाहेर मिळाले.
हा हा. साधारण हा किती दिवसाचा कांदा आहे?
ती संक्रांत चालू करेल, 2 महिने झाले.
म्हणजे दीड दीड महिन्याचा कांदा बा.
हा.
दीड महिन्याचा कांदा. एखादं झाड मुळीचं अशी कधी मुळी वगैरे तुम्हाला कधी असं पाहायला भेटलं?
नाही नाही.
आणि अजून कोणत्या पिकांमध्ये तुम्ही घेतलं होतं?
सगळ्याच पिकाला पाणी भरलं ते.
सगळ्याच पिकाला. मग तुम्ही काय सांगशाल बा, ज्यांचं ज्यांचं पाणी खराब आहे त्यांना काय सांगशाल तुम्ही आता?
हा, त्यांना सांगितलं आपल्याला काय आम्हाला फरक पडला तो तुम्हाला फरक पडेल.
अच्छा, मित्रांनो तुम्ही पाहू शकता तिथं कांदा पीक पूर्ण टेम्परेचरमध्ये कांदा पीक आहे आणि अतिशय या वॉटर कंडिशनर यशस्वीरित्या झालेला आहे. म्हणजे तुम्ही समाधानी बा?
हा. समाधानी.
अच्छा, धन्यवाद.
जमिनीला.